आणि मग काय मंडळी, अहो, फुलांची लगबग म्हणजे सोपं काम नाही. बघा नाना झेंडू तोडायला कोकणी गेले निघून, भिडलो ना आम्ही. दोनच माणसं होते बघा आणि आम्ही घरचे सगळे भिडलो. म्हटलं आता काही खरं नाही. आणि मग काय सोपं काम नाही. देत दनादन जाळ्या भरायच्या आणि दाबायच्या. अहो एका जाळीत दहा किलो माल भरायचा, दहा किलो दाबा रपा रप, सोपं काम नाही. व्यापारी आले बरं का, म्हणत्या कोण आणलाय भरी करी हा, कोण दाबायला माणूस आणलाय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. देवाय आला, दोन तीन जणांनी मिळून झेंडू लावला होता. सोपा नाद आहे का हो? मग काय सगळ्यांचा एकखटी जमा करायचा आणि रपा रप दाबायचा नुसता, भना बन भना बन देत दनादन देत दनादन. अहो अजिबात आटायचं काम नाही. लहान पोरण बिरण सगळे दाबायला सोपा नाद आहे का? एकदम अवघड नाद. दिवाळीची लगबग आणि झेंडूची बगबग. ये बा पाटोळे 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 काट्यावर ठेवले आम्ही. काटा कर म्हणलो व्यवस्थित, तिकडे गडबड व्हायला नको, नाही तर पैसे कमी येतील आपल्याला. हो सोपं काम नाही. अकरा आठशे जाळी भरलीच पाहिजे. हे व्यापारी व्यापारी फुलाचे व्यापारी आबाय पाहतो काय चाललंय यांचं, काही समजायला मार्ग नाही. फुलाचे व्यापारी नाद नाही यांचा. हे फुल या त्या मस्तपैकी किती फुलं लावा घेणारची. आणि राहुल भाऊंची आणली होती गाडीमध्ये, देत दनादन भरायला लागली. या म्हणलं मला पाहुणे आले, चहा बी घ्या जरा. मग गावातून फुलाची गाडी लोड करायची सोपा नाद आहे का? हो म्हटलं यांना म्हटलं आता काय आई काही करू नका, रपा रप जाळ्या भरून द्या, लय काम आहे मा मांग. मग सवडच नाही अजिबात मला. मग द्या पटापटा गाडी भरून, सपा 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 भरून दिली दिली आवडून गाडी सपक्यान मोबाईलमध्ये लोड. त्यांना दिलं काढून आणि गाई वावरतच ना. हो पटली गावावरून गेलो पटकन घेऊन घरी, कारण परत फवारायचं होतं. वाजली होती साडेसहा. आणि मग काय आलो फवारायला. अहो टाइमच नाही, नाही फवारला तर असा थ्रिप्स घुसतो का नादच खुळा. नानाला म्हटलं आवर घे रपा रप घे औषध घालून सणा संदिशी भिडू रपा रप पडलं तर पडलं अंधार. मग काय तर सई देत द्यायला तिकून औषध दे भना बन भना बन साबण वत औषध वत रपा रप मोठे टिपाडा कालवायचे आणि देत दना दन पावडर आणायची. आई काहीच करायची नाही, पावडर नाही मारली तर सोपं काम नाही. थ्रिप्स आलाच म्हणून समजा. हो मग काय सईला म्हटलो घे ग ना हातामध्ये दे दनादन घे पावडर मारून सणासन सणासन, अजिबात हाय काही करू नको. एवढ्या बाबतीत मा बायकोचं लय जोरदार काम, हा अजिबात आटणार नाही कामाला. मग आणि काय आमच्या मातोश्री, अहो मातोश्रींचा विचारूच नका, सगळं काही आज आमच्या मातोश्रीमुळे. वय झालं पण कामाला आटत नाही. आज सगळं काही फक्त आमच्या मातोश्रीमुळे आहे भो, खरं सांगतो तुम्हाला. मग.